नमस्कार प्रेक्षकांनो, तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांना माझ्याकडून व आपल्या चॅनलकडून नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा या वर्षात पूर्ण होऊ देत. चला बघूयात मग लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेचा आजचा नवीन वर्षाचा हा पहिला भाग. jivanandiniला म्हणतो की खुश करणं सोपं असतं, पण सुखी ठेवणं तितकंच कठीण, असं मला माझ्या बायकोने सांगितले. तिचे दोन्ही हात आपल्या हातात घेत तो तिला पुन्हा रिक्वेस्ट करतो की आणि मला माझ्या बायकोला सुखी ठेवायचं आहे, एक चान्स दे ना प्लीज, देशील ना? नंदिनीचे डोळे पाण्याने डबडबतात, पण तो एक भास असतो. ज्या क्षणी तिच्यासमोर पार्थ येऊन उभा राहतो तो तिला भानावर आणतो. नंदिनी, तुम्ही ठीक आहात ना? नंदिनी आता सैरभैर होऊन इकडे तिकडे पाहते. आजूबाजूला जीवा तिच्या नसतंच. आता तुला कळून चुकतं की तिला जीवाचे भास होत आहेत, ती किती गुंतली आहे त्याच्यामध्ये. नंदिनी सांगते की हो, मी ठीक आहे. कधी कधी आपलंच मन आपलं वैरी होतं ना, अगदी तसंच झालंय माझं. पार्थ या तुम्ही बसा ना. आणि स्वतः नंदिनी त्याच्याशी बोलायला सुरुवात करते. बिचारा पार्थ किती चेहरा कोमेजलाय ना त्याचा. आता नंदिनी काळजीने विचारते की घरी सगळे ठीक आहेत ना, आई बाबा पिहू? पार्थ म्हणतो की हो, सगळे ठीक आहेत, ते सामान राहिलं होतं ना, तेच द्यायचं होतं. नंदिनी विचारते की माझं? पार्थ सांगतो की नाही, काव्याचं, ते माहेरी. आणि तो शब्द पालटतो, त्या गेल्या पण त्यांचं सामान इथेच राहिलंय, तेच द्यायचं होतं. काय आहे, त्यांचं मनाविरुद्ध लग्न झालं होतं, मग त्याचा परिणाम त्यांच्या अभ्यासावरती झाला होता. क्लासला वगैरे जायच्या त्या, पण क्लासमध्ये कधी गेल्याच नाहीत. बाहेर एक बेंच होता, तिथेच जाऊन बसायच्या. माझ्या पद्धतीने मी समजावलं होतं त्यांना. आणि पार्थला तो प्रसंगसुद्धा आठवतो. मी स्वतःला तुमचा मित्र मानतो आणि मी आपल्या मैत्रीपोटीच तुम्हाला समजवण्यासाठी आलो होतो. पार्थला ती घटना आठवते, त्याचा चेहरा आणखीनच उतरतो. नंदिनीला तो सांगतो की मुळातच त्या हुशार आहेत, त्यामुळे प्रिलिम्स तर त्यांनी क्लिअर केली, पण आता मेन्स जवळ आले आहे, त्याने वेळेवरती अभ्यास करायला हवाय. पण मध्येच काही घटना अशा घडल्या आहेत की त्यांच्याकडे म्हणजे त्यांचं मन अभ्यासाकडे लागतच नाही आहे. खरं तर त्यांनी आता वेळेत अभ्यास पूर्ण करायला हवाय. नंदिनीला पार्थच्या त्या बोलण्यातच कळून चुकतं की त्याचा जीव किती अडकलाय काव्यात. तेव्हा नंदिनी म्हणते की किती काळजी आहे ना तुम्हाला काव्याची.
तिच्या प्रगतीची. पार्थ टेबलवरचा ग्लास जो आहे तो बाजूला ठेवतो आणि काव्याची पुस्तकं, महत्त्वाची अभ्यासाची पुस्तकं तो नंदिनीसमोर टेकतो. तो सांगतो की त्यांची मेन्स जवळ आले आहे, त्यामुळे महत्त्वाची अभ्यासाची पुस्तकं आहेत आणि ही त्यांची डायरी, त्यांच्या ना महत्त्वाच्या नोट्स लिहितात त्या यामध्ये. नंदिनी क्युरिओसिटीने ती डायरी तर पाहते आणि पाहता क्षणी तिच्या चेहऱ्यावरती हसू खुलतं. नंदिनी डायरी दाखवत पार्थला विचारते की हे काय आहे? तेव्हा पार्थलाही पाहून इतकं आश्चर्य वाटतं आणि तो हसऱ्या चेहऱ्याने सांगतो की अरे हे तर माझं स्केच आहे, मला माहिती नव्हतं की काव्याने काढलं ते. त्या जेव्हा रूममध्ये नव्हत्या तेव्हा मी त्यांच्या आठवणीमध्ये स्केच काढलं होतं. आता त्या इथे नाही आहेत तर त्यांनी माझं स्केच काढलं. आणि तो अचानकच निशब्द होऊन जातो. खरं तर तो दुसराच विषय काढतो. नंदिनीला तो काव्याचे आयड्रॉप्स आणि रीडिंग ग्लासेस देतो, जेणेकरून काव्याला अभ्यास करताना त्रास होऊ नये. पार्थला तिची इतकी काळजी आहे, इतका गुंतलाय तिच्यात, हे सगळं नंदिनीला कळत असतं. जेव्हा काव्या हे रीडिंग ग्लासेस डोळ्यांवर घालतात ना, त्यावेळी अभ्यासू मांजर दिसतात. पार्थ इतकं हसत तिचं कौतुक करत असतो व थट्टा करत असतो. पाहूनच नंदिनी विचारते, किती प्रेम आहे तुमच्या मनात काव्याविषयी, कडवटपणाला जागा तरी उरली आहे का? पार्थ अचानकच म्हणतो की गिल्टसाठी उरली आहे ना, पुरेसे आहे तितकी. पार्थची अवस्था नंदिनीलाही पाहवत नसते, कारण त्याचे डोळे पाण्याने डबडबलेले असतात. काव्याविषयीचं त्याच्या मनातलं प्रेम अचानकच काही गोष्टींमुळे नंदिनीच्या समोर तरी उलगडत असतं, पण पार्थ ते झाकून घेण्याचा प्रयत्न करतो. पार्थला स्वतःचा रडू आवरतच नाही आणि नंदिनीच्या पुढे तो कसा रडणार ना, म्हणूनच तो तेथून पळ काढतो. म्हणजे तेथून ती पुस्तकं तेवढी काव्याला द्या असं सांगून निघूनच जातो. नंदिनीला सगळ्या गोष्टी कळतात, पण ती आणि पार्थ एकाच अवस्थेतून जात आहेत ना. पण प्रेक्षकांनो, इथेच मोठी आता गडबड होते, कारण ऐनवेळी नेमकं त्याच ठिकाणी काव्याही हजर होते. काव्या त्या रिक्षावाल्या दादांना पैसे देते, पण त्यांच्याकडे सुट्टे पैसेही नसतातच. तेव्हा काव्या रिक्वेस्ट करते की दादा असतील तर बघा ना प्लीज. ते रिक्षावाले दादा सांगतात की नाही हो मॅडम, तुम्ही पलीकडच्या रिक्षावाल्याला विचारता का? आता काव्या त्याच्याकडे जाते. तोचपर्यंत पार्थ त्या रेस्टॉरंटमधून बाहेर पडतो आणि तो येतो त्याच्या गाडीपर्यंत येतो. आता ज्या रिक्षातून काव्या आली होती ना, तोच रिक्षावाला दादा नेमकं पार्थकडे सुट्टे पैसे मागायला जातो आणि काव्या समोरच्या एका रिक्षावाल्याकडे सुट्टे पैसे आहेत का पाहत असते. तो रिक्षावाला पैसे चेक करत असतो, तोचपर्यंत इकडून तो रिक्षावाला दादा पार्थकडून सुट्टे पैसे घेतो. आता पार्थ आपला निवांत गाडीत बसतो आणि तसाच निघून जातो आणि त्या दोघांचीही चुकामुक होते. आता तो रिक्षावाला दादा आहे ना, काव्याला हाक मारतो, ओ मॅडम हे घ्या, मिळाले सुट्टे पैसे. तो काव्याचे उरलेले पैसे देऊन टाकतो. पण थोडक्यातच पार्थ त्यातून निसटला, नाहीतर काव्या आणि त्याची भेट झालीच असती. पण आता इथेच मोठा गोंधळ होतो. काव्या गुपचूप त्या रेस्टॉरंटमध्ये चाललेली असतेच, पण काही टवाळखोर पोरं ते काव्याची छेड काढायला लागतात, तिच्याबद्दल नको नको ते बोलतात. ए ती बघा, ती देशमुखांसोबतची मुलगी ती viral झालेली हीच आहे ना ती. काव्या तर सुरुवातीला दुर्लक्ष करते. आता ते तिघेही टवाळखोर असतात, ते काव्याची छेड काढतात. ए तुला तर भाऊ भाऊ लागतात ना, अगं मग आम्ही दोघं भाऊच आहोत, जरा आमच्याकडे पण ये ना. त्यातला तिसरा टवाळखोर म्हणतो की अरे मग भावा मी काय करू. त्याला दुसरा म्हणतो अरे हिची बहीण आहे ना. आता काव्याची तळपायाच्या मस्तकात जाते. ही वाघीण डायरेक्ट पायातून चप्पल काढते आणि त्यांच्या अंगावर धावून येते. माझ्या बहिणीबद्दल काही बोललात ना चप्पलेनं मारेन. त्यावर तो गुंड पुन्हा घाणेरडे शब्दच वापरतो. चप्पलने कशाला मारतेस, अगं हाताने मार ना, तेवढाच तुझा टच मिळेल. तिघेही काव्यासमोर येऊन उभारतात. त्यातला एक काव्याला डायरेक्ट धमकवतोच, ए हे बघ आलो तुझ्या समोर, आम्हाला मारणार तू, मार ना. आता काव्या काहीच बोलत नाही हा, पण नंदिनीच्या हातून सॉलिड एक पडते ना की दिवसात तारे नजर येतात हा त्याला. तेव्हा काव्या नंदिनीच्या खांद्यावरती हात टेकत म्हणते की चला, माझी बहीण हवी होती ना, आली माझी ताई, आता बोल. बाकीच्या आजूबाजूचे काय नेहमीप्रमाणे खिशातून मोबाईल काढायचा आणि डायरेक्ट व्हिडिओ शूट करत बसायचं, मदत करायचं राहिलं बाजूला. आता त्या दोघांचा जो म्होरक्या असतो ना, तो मवाली नंदिनीला वर तोंड करून विचारतो, ए अगं तुझ्या बहिणीमुळे तुझी जिंदगी वाटोळी झाली आणि तू हिची बाजू कसली घेतेस ग?
नंदिनी सनकन त्याच्याही थोबाडीत लगावते, तीही जोरात. नंदिनी त्या तिन्ही मवाल्यांची चांगलीच कान उघडणी करते. कोणाचं आयुष्य कुणामुळे बर्बाद झालंय ते आमचं आम्ही बघून घेऊ. माझ्या बहिणीकडे वर तोंड करून बघायची लायकीही नाही आहे तुमची. आता देशमुखांच्या दोन्ही वाघिणी एकत्र आल्यात म्हटल्यानंतर त्या गुंडांची काय हालत होणार? शेवटी त्यांची पळताभुई थोडीच होते. आमच्या घरात जे काही घडलं त्यामुळे आमची छेड काढण्याचे लायसन्स मिळालेत का तुम्हाला? माझ्या बहिणीशी दोन हात लांब राहूनच बोलायचं, शक्यतो बोलायचंच नाही तिच्याशी, कळलं? काव्या तर नंदिनीकडे पाहतच राहते. आता ते तिन्ही मावाली बुडाला पाय लावून पळतात तेथून. नंदिनी इतर सगळ्यांची चांगलीच खरडपट्टी काढते. हे काय करताय तुम्ही लोक? आपल्या खिशातून मोबाईल काढायचे आणि व्हिडिओ शूट करायचं इतकंच येतं का तुम्हाला? एनिवेज, तुम्हाला काय करायचं आहे ते करा. व्हिडिओ शूट करून ती viral करायची आहे तर करा, पण तुम्हाला वाटत असेल की तुम्ही असं केलं म्हणजे आम्हा दोघी बहिणींमध्ये दुरावा येईल, तर तसं काहीही होणार नाही आहे. आम्ही दोघी बहिणी कायम एकत्रच असू. नंदिनीने असं बोलताच काव्याच्या मनावरचं इतकं मोठं वजन खाली होतं ना. नंदिनी तशीच पुढे चालत जाते. काव्या तिच्या मागे धावते. ताई अगं थांब ना प्लीज. काव्या धावत येऊन नंदिनीला घट्ट मिठी मारते. नंदिनी काव्याला बाजूला सारण्याचा प्रयत्न करते, पण काव्या इतकी खुश असते. नंदिनीला म्हणते की thank you ताई, हे बघ मला माहिती आहे तू माझ्यासाठी त्या मुलांना मारलं, खरंच मी खूप लकी आहे की तुझ्यासारखी ताई मला मिळाली. तेव्हा नंदिनीला काही फरक पडत नाही, ती तिथून जाणारच असते. पण आपला डॅशिंग हिरो जबरदस्त एंट्री घेतो. जीवा लकी तर मी पण आहे. जीवाचे हाक ऐकता क्षणी काव्या नंदिनी दोघेही त्याच्याकडे पाहतच असतात. जीवाचे नंदिनीवरून नजर हटता हटत नाही. तो गाडीवरून उतरतो, नंदिनीजवळ येतो आणि म्हणतो की हो लकी तर मी पण आहे, कारण माझ्याकडे नंदिनीसारखी बायको आहे. नंदिनी चिडून तेथून निघून जाते. तेव्हा जीवाला आता काव्या इतकी ओरडते, कारण जीवाने पुन्हा माती खाल्ली, वेळेवर हजर झालाच नाही. काव्या त्याला विचारते की काय आहे हे, अरे जा ना आता. तेव्हा जीवा पटकन नंदिनीच्या मागे धावत जातो. आता इकडे घरी वसुआत्या आरामात सोफ्यावरती पुस्तक वाचत असते आणि तिथूनच आशा मोबाईल बघत खिदळतच जाताना आत्याला दिसते. वसुआत्या तिला विचारते की काय सतत तू मोबाईलमध्ये डोकं खुपसून असतेस का? तेव्हा आशा म्हणते, अहो यातून जगाचं ज्ञान मिळतं. वसुआत्या विचारते की हो का, मग आम्ही मूर्खच आहोत म्हणायचं, हे अशी पुस्तकं घेऊन वाचत बसतो.
तेव्हा आशा पुन्हा खिदळत म्हणते की अहो एकदा बघा तरी ही रील कसली भारी आहे. वसुआत्या तिच्यावरती डाफरते, आम्ही काय तुला रील बघण्याचे पैसे देतो का गं? आशा तू गुपचूप मोबाईल ठेव ना तर एक दिवशी फोडून टाके ना मी. त्यावर आशा म्हणते की अहो बघा, खरं तर फोडलंय तर नंदिनीताईने या मुलाला. नंदिनीने कोणाला मारलं? विचार करूनच वसुआत्या पटकन तिच्या हातातला फोन घेते. ज्या क्षणी वसुआत्या ती व्हिडिओ बघते की काव्यासाठी त्या गुंडांचं नंदिनीने थोबाड फोडलं, आता तिच्या जखमेवर मीठ चोळायला कोण आहे? आशा. ती लगेच म्हणते, कसले डॅशिंग आहेत ना नंदिनी वहिनी, चांगलं फोडलं याला. पुन्हा ती फिदी फिदी हसत निघून जाते. पण वसुआत्याचा इतका संताप होतो, कुठल्या मातीची बनली ही नंदिनी, इतकं सगळं होऊनही स्वतःच्या बहिणीचीच बाजू घेते. ते वसुआत्याचं जाऊ देत, पण इकडे बघा प्रेक्षकांनो, आपला जीवा किती एफर्ट्स घेतोय नंदिनीला मनवण्यासाठी. सतत तिच्या आपल्या मागे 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 मागे. नंदिनी वैतागूनच म्हणत्या, जीवा कशासाठी येताय तुम्ही माझ्या मागे? जीवा विचारतो की मग कुठे जाऊ नंदिनी? अगं तूच तर माझं घर आहेस, तूच माझी हक्काची जागा आहेस, मग कुठे जाऊ सांग ना प्लीज. तो इतकं लाडात येऊन बोलत असतो ना की नंदिनी पुन्हा त्याकडे दुर्लक्ष करून जाते. जीवा तिचा अचानक हात पकडतो. नंदिनी डोळे वटारून पाहताच तो सरकन मागे सरकतो. सॉरी नंदिनी, हे बघ मला माहिती आहे तुला काव्य आणि माझी खूप काळजी आहे. अगं मनात जर मग आमच्याविषयी इतकं प्रेम आहे तर सोड ना हा राग. हे बघ नंदिनी, मला कळतंय की तू मनातून दुखावली आहेस खरं तर, पण बायको प्लीज एक चान्स दे मला, मी हे सगळं पुसून टाकेन. नंदिनी विचारते, आ कसं पुसाल? जेव्हा त्या उत्तर, कसं पुसाल? अहो तो 16 डिसेंबरचा तो अख्खा दिवस माझ्या मनात, माझ्या आयुष्यात, माझ्या हृदयात घर करून बसलाय. माझ्यामुळे कोणाचं तरी आयुष्य उद्ध्वस्त झालं आहे, ही सल मनातून खाते आहे मला. आपण कोणाची तरी सवय होतो, ही गोष्ट जातच नाही आहे माझ्या मनातून. सांगा आता मला सांगाच की तुम्ही असं काय करणार आहात की माझ्या मनातली ही सल, हे दुखावलेपण असं निघूनच जाईल. नंदिनी उत्तर द्या म्हणून त्याच्या इतकी मागे लागते ना, बिचारा जीवा संभ्रमातच पडतो. अरे नंदिनी, उत्तर द्यायला चान्स तरी दे बाबा. हात जोडून ती रिक्वेस्ट करते की जीवा नाही आहे ना उत्तर तुमच्याकडे? अहो हा तिढा सुटणारा नाही आहे जीवा, त्यामुळे प्लीज प्लीज माझ्या मागे मागे येणं थांबवा. आपला प्रवास एकत्र इथपर्यंतच होता हे मान्य करा आता. नंदिनी रिक्षा थांबवते आणि तशीच रिक्षात बसून निघून जाते. खरं तर नंदिनीचं वागणं जीवाचे इतकं जिवारी लागलं होतं, पण हा जीवाला एक संकेत मिळाला आहे बरं का प्रेक्षकांनो, ते म्हणजे रिक्षाच्या मागे लिहिलं त्यानं पाहिलंय, पिक्चर अभी बाकी है.
आता जीवा हसतच आभाळाकडे पाहत विचारतो की देवा, अरे कसला खेळ खेळतोयस तू माझ्यासोबत? नंदिनीच्या नकाराने एकदम कड्यावरून असा ढकलून देतोस आणि हे असे ग्रीन सिग्नल देऊन असं त्या पडणाऱ्या त्या दरीत ना असं अचानकच झाड निर्माण करतोस, त्या झाडाच्या भोवती मला लटकवून ठेवतोस. आता देवा, इतकं खाली टाकलंच आहेस तर वर येण्याचा मार्गही दाखव ना प्लीज. जीवा इतका वैतागलेला असतो ना, अचानक जीवाच्या डोक्यात ट्यूब पेटते. नंदिनी जाता जाता मला काय म्हणाली होती? तिने विचारला होता जाब की ही माझ्या मनातली सल, हा तिळा, माझ्या मनातलं दुखावलेपण कायमचं पुसण्यासाठी तुम्ही नक्की काय कराल? तेव्हा जीवा म्हणतो की नंदिनीच्या प्रश्नाचं उत्तर सोडवायला काहीतरी कर जीवा. ए पण देवाकडून पॉझिटिव्ह साईन मिळाले म्हणजे हॅप्पी एंडिंग अजून पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त. आणि त्याच्या चेहऱ्यावरती गोड हसू उमटतं. आता इकडे आशाने नंदिनीने त्या मवाल्याचं थोबाड कसं फोडलं तो व्हिडिओ मानिनीला सुद्धा दाखवलेला असतो. मानिनी आणि आशा दोघे इतका आनंद साजरा करत असतात. वसू आता तणतणतच येते की ए आशा, अगं बंद कर ना तो व्हिडिओ, केव्हाचपासून ते टाळ्याचा आवाज ऐकून कान किटले माझे. मानिनी कशी टोमणे मारते हा बघा. नको नको आशा, अगं हा व्हिडिओ तू बंदच करू नकोस. काय आहे, हवं तर ना मोठ्या आवाजात लाव, सगळ्या घरातल्यांना, शेजारपाजारच्यांना सगळ्यांना ऐकू जावं. नाहीतर एक काम कर ना आशा, तू ना मोबाईल टीव्हीलाच कनेक्ट कर, कसं आहे आवाजही जास्त येईल ना. वसू आत्याला मुद्दामच विचारते की वसुताई, आपण एक काम करायचं का, शेजार पाजारच्यांना, बरं त्या दिवशी जे घडलं ते आपले बिझनेस पार्टनर्स असतील त्या सगळ्यांना आपण हा व्हिडिओ पाठवायचा का? वसू आत्या खेकसते, वेड लागलंय तुला मानिनी. मानिनी म्हणते की वेड तर लागलं होतं आणि त्याच्या सिच्युएशनमध्ये तुम्ही तर त्या चौघांनाही बोलत सुटतात, म्हणजे मीडिया वगैरे आली ते लोक बोलले ते ठीक आहे, पण तुम्ही सुद्धा बोललात. नंदिनीच्या शहाणपणामुळे आणि काव्याच्या हुशारीने दोघींमुळे ते सगळं सावरून घेतलं. ज्या रेस्टॉरंटमध्ये नंदिनी पार्थ भेटले होते तिथेच जीवा आता तो viral झालेला व्हिडिओ काव्याला दाखवत असतो. काव्या आश्चर्याने विचारते की अरे आत्ताच झालं हे आणि इतक्या लगे viral पण झालं सोशल मीडियाला. त्यावर जीवा म्हणतो की हो अगं, पण बघ ना ही व्हिडिओ, याच्यामध्ये तुम्हा दोघी बहिणीचं बॉन्ड किती स्ट्रॉंग आहे ते दिसतंय. आता काव्या जीवाची अशी काही खरडपट्टी काढते ना, जीवा ते सगळं जाऊ देत, तू मला सांग तुला यायला लेट का झाला?
लक्षात येते का तुझ्या? आपण चौघजण भेटणार होतो, बोलणार होतो की नाही आपण? तुला यायला तर लेट झालाच, पण ते सुट्टे पैसे घेण्याच्या नादात मलाही लेट झाला. देशमुख केव्हाचेच निघून गेले, आमची भेटच नाही झाली. आता तो जीवा, त्याचं ना काव्याच्या बोलण्याकडे अजिबात लक्ष नसतं. इतका मोठमोठ्याने खिदळत असतो ना तो, काव्या त्याच्यावरती खेकसते. हा ए मोठ्या मोठ्याने वेडासारखा काय हसतोयस तू? एक तर इथे आपली भेट झाली नाहीये. काव्याच्या डोक्यात सतत तेच. जीवा म्हणतो की अगं बघ जरा, तुझी बहीण नंदिनी माझी बायको कसली सॉलिड बोलतेय ना, एकदम फायर ब्रँड वाटते ना. काव्या म्हणते की हो हो, आमच्या नंदिनी मॅडम आहेतच फायर ब्रँड. म्हणजे शांत शांत एकदम शांत वाटते आणि अचानकच दुर्गेचं रूप धारण करते रे. दोघांना इतकं कौतुक, इतकं नवल वाटत असतं ना. इकडे मानिनी मात्र वसुआत्याची चांगलीच कान उघडणी करते. त्या चौघांना बोलू पाहणाऱ्या, त्यांची खिल्ली उडवू पाहणाऱ्या प्रत्येकासाठी तो व्हिडिओ म्हणजे एक चपराक आहे. आशा मानिनीच्या कानात कुजबुजते यांच्यासाठी सुद्धा. वसुआत्या चवताळते, ए लायकीत राहायचा हा आशा, मला माहिती आहे एवढं चुरूचुरू कोणाच्या पाठिंब्यामुळे बोलतेस ते. वसुआत्या मानिनीचीच उलट तपासणी घेते. आणि कशी आहेस ग तू मानिनी? अगं तुला फक्त तुझ्या सुनांचं कौतुक, तुझी मुलं साधे एका टेबलावर बसून एकत्र जेवत सुद्धा नाही आहेत. तेव्हा मानिनी सडेतोड उत्तर देते, म्हणजे शब्दानेच असे जोरदार कानाखाली वाजवल्यासारखे असते तिची, तीही वसुआत्याला. होईल, सगळं ठीक होईल. कसं असतं ना वसुताई, जेव्हा दुधापासून आपल्याला बासुंदी बनवायची असते ना, एक वेळेस ती लवकर होते पण आहो, पण त्याच दुधापासून जर श्रीखंड बनवायचं असेल ना तर चक्का आपल्याला आदल्या दिवशीच टांगावा लागतो आहो. म्हणजे काय, एकच पदार्थ आहे त्यापासून आपल्याला दोन वेगवेगळ्या गोष्टी बनवायच्या आहेत, तर वेळ तर लागतोच ना. कसल्या सनसनीत उत्तर दिले ना मानिनीने. मग पार्थ, नंदिनी, जीवा, काव्या ते चौघेही माणसं आहेत, त्यामुळे त्यांना वेळ तर लागेलच आणि त्यांना जेवढा वेळ हवा आहे ना तेवढा वेळ घेऊ देत. मला खात्री आहे की जीवा पार्थ दोघेही एका टेबलवर बसून जेवतील आणि इतकंच नाही तर एकमेकांच्या ताटातील घासही एकमेकांना भरवतील. आता वसुआत्याला ही सगळी बालिशपणाची लक्षणं वाटतात, म्हणूनच काय ती मानिनीच्या बोलण्यावर फिदी फिदी हसते. मानिनीला खूप राग अनावर होतो, पण आशा मानिनीची समजूत घालते. वसुआत्या काय ती तर तेथून निघून जाते. आशा समजावते की जाऊ देतो, त्यांचा स्वभावच तसा आहे, पण आपल्या पोरी आहेतच भारी बरं का. मानिनी म्हणते की हो, पण आता मी वसुताईंना जे ठणकावून सांगितलंय ना, नेमकं तेच होऊ देत बाबा. जीवा पार्थमधला जो काही दुरावा आहे तो संपू देत. कसं आहे ना, जेव्हा आपलीच माणसं आपल्याच माणसावरती रुजतात, रागवतात ना, तेव्हा वसुताईसारख्या लोकांचं फावतं. आणि मानिनीचं नेमकं तेच बोलणं पार्थने ऐकलंय, त्यामुळे पार्थ आता यातून काहीतरी धडा घेईलच ना. तर प्रेक्षकांनो, भाग इथेच संपतोय. बघूयात मग पुढे. जीवा काव्या दोघांचंही मिशन ठरलंय बरं का. वर्षाचा शेवट आणि नवीन वर्षाची सुरुवात दोघेही गोडच करणार आहेत, कारण त्यांचं मिशन सुरू झालंय लग्नासाठी काय पण. पार्थ जीवा आमने सामने बसून बोलतात. जीवा समजावत असतो पार्थला की आपण चौघे एकाच घरात राहणार आहोत, कारण मी नंदिनीला परत आणण्यासाठी एका महिन्यासाठी तिच्याकडे राहायला जातोय. पार्थ विचारतो, एकाच घरात एकाच छताखाली असं सगळे एकत्र राहायचं त्यांना चालणार आहे का? तेव्हा जीवा म्हणतो की दादा हे बघ, तशी वेळच येणार नाही अरे, कारण मी आणि काव्या तुला आणि नंदिनीला त्रास होईल असं काहीही वागणार नाही होत. आता जीवाने तर वचन दिलंय, पण आता jivanandiniला आणि काव्या पार्थला परत आपल्याकडे खेचून कसे घेत आहेत, त्यांच्या मनात स्वतःविषयीचं प्रेम कसं जागवत आहेत, पाहणं मनोरंजकच ठरेल. तर प्रेक्षकांनो, LagnanantarHoilachPrem या मालिकेचे खरे खुरे भाग पाहण्यासाठी जरूर सबस्क्राईब करा, कारण जे मालिकेत आहे तेच तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळतं. त्यामुळे सबस्क्राईब नक्की करा आणि हो, आपल्या व्हिडिओला हाईप पॉईंट द्यायला विसरू नका.